नमस्कार, आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो या नवीन व्हिडिओमध्ये. आणि या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहे की फेसबुक ॲडचं गणित काय आहे, फेसबुक ॲडचं कॅल्क्युलेशन काय आहे, म्हणजे तुम्ही किती पैसे टाकले तर तुम्हाला किती पैसे येऊ शकतात, तुम्ही किती पैसे टाकायला पाहिजे किंवा तुम्ही कॅल्क्युलेशन कसं केलं पाहिजे फेसबुक ॲडचं, तर याला आपण बघूया. ओके, तर चला मी माझी स्क्रीन शेअर करतो तुमच्या सर्वांसोबत आणि तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारे फेसबुक ॲडचं गणित काम करत असते. तर मित्रांनो, इथं माझी स्क्रीन आहे. ओके, तर तुम्हाला दिसत असेल अशी आशा करतो मी. तर आता समजून घ्यायचं आपल्याला, बघा फेसबुक ॲड्सचं कॅल्क्युलेशन काय आहे. फेसबुक ॲडचं कॅल्क्युलेशन की तुम्ही जर का मिनिमम फेसबुक ॲडवर 200 रुपये पर डे तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. ओके, 200 रुपये पर डे तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता, 100 रुपये 200 रुपये पण करू शकता आणि 2 लाख रुपये पण करू शकता. तर 200 रुपयापासून 2 लाख, 3 लाख, 5 लाखापर्यंत तुम्ही पर डे जे अमाऊंट आहे ते खर्च करू शकता. किती खर्च कराल याची काही लिमिट नाही आहे, पण मिनिमम मी तुम्हाला सांगितलं की 100 ते 200 रुपये तुम्ही खर्च कराल. तर आता समजा तुम्ही 200 रुपये पर डे फेसबुकवर खर्च करताय एक प्रॉडक्ट विकण्यासाठी तुमचं, असे जर का 30 दिवस तुम्ही पैसे खर्च करता तर 200 गुणिला 30 बरोबर 6000 रुपये तुम्ही खर्च करता. ठीक आहे, 6000 रुपये खर्च केल्यानंतर फेसबुक तुमच्याकडून GST पण घेत असते, तर 18% GST म्हणजे जवळजवळ 700-800 रुपये एक पकडा, 800-900 रुपये GST म्हणजे 6,500-7,000 रुपये तुम्ही खर्च करता. ठीक आहे, आता याच्यामध्ये लीड्स जर का तुम्हाला पर डे 200 रुपयामध्ये जर का 10 लीड जर का येत असतील, लीड्स म्हणजे काय आहे, काही लोक जे तुम्हाला त्यांचं नाव, नंबर, ईमेल ID देतील तुमची ॲड बघून. ठीक आहे, तर समजा 10 लीड जरी पर डे तुम्हाला येत असतील तर 30 दिवसाच्या 10 प्रमाणे 300 लीड्स तुम्हाला येतात. एका महिन्यामध्ये तुम्हाला 300 लीड्स येतात, बरोबर आहे. आता या 300 लीड्समधून प्रत्येक व्यक्ती तुमचं प्रॉडक्ट घेईल असं नाही. कुणाला प्रॉडक्ट आवडणार नाही, कुणाला तुम्ही आवडणार नाही, कुणाला तुमची कंपनी आवडणार नाही, काही पण होऊ शकते, बऱ्याचशा गोष्टी होऊ शकतात. तर त्यामुळे आपण जो कन्व्हर्जन रेट आहे, जो सेलिंग रेट आहे, त्याला आपण 10% पकडतो फक्त. म्हणजे 300 मधून 30 लोक, फक्त 30 लोक तुमच्या लीडमधून तर कस्टमरमध्ये कन्व्हर्ट होतील. म्हणजे त्यांची ॲड बघितली, तुमच्याकडे आले, तुमचं प्रॉडक्ट बघितलं आणि तुमचं प्रॉडक्ट त्यांनी विकत घेतलं. असं जरी का आपण पकडलं तर 300 मधून 30 म्हणजे 10% लोक कन्व्हर्ट जर का झाले तर कस्टमर किती होणार आहे तुमचे, 30 कस्टमर तुमचे होणार आहे. 30 कस्टमर झाले. आता समजा एक एक्झाम्पलसाठी आपण पकडू की तुमच्या प्रॉडक्टची जी कॉस्ट आहे, प्रॉडक्टची जी प्राइस आहे ती आहे 1000 रुपये. किती? 1000 रुपये. जर का 30 लोकांनी तुमचं प्रॉडक्ट घेतलं तर तुम्हाला 30,000 रुपयाचं प्रॉफिट होईल. ओके ओके, 30,000 रुपयाचं प्रॉफिट होईल, 30,000 रुपये तुम्ही कमवाल. आता हे 30,000 रुपयाचं प्रॉफिट करण्यासाठी आपण काहीतरी खर्च सुद्धा केलेला आहे, हे पण आपल्याला माहीत असलं पाहिजे, राईट. आपण हा खर्च केलेला आहे, बघा 30,000 रुपये हे प्रॉफिट करण्यासाठी आपण हा 6,000 रुपये खर्च केलेला आहे, राईट. तर त्यामुळे ह्या 30,000 प्रॉफिटमधून हे 6,000 हा जो खर्च आहे किंवा 6 किंवा 7,000 जो काही GST पकडून असेल तो जर का आपण मायनस केला तर आपल्याला नेट प्रॉफिट होणार आहे 24,000 रुपये.
मित्रांनो. आणि हे सर्व काही जर का आपण 30 दिवसाच्या सायकलमध्ये करतो, 30 दिवसाच्या सायकलमध्ये 30 डेज, तर तुम्हाला इथं समजेल की तुम्ही 24,000 रुपये नेट प्रॉफिट केलेला आहे फेसबुक ॲडवर खर्च करून. हे फेसबुकचं गणित असते. ओके, सो तुम्ही जर का 200 रुपये पर डे जरी खर्च केला तरीही तुम्ही at the end of the month 24,000 रुपये मिनिमम प्रॉफिट क्रिएट करू शकता, मिनिमम. ओके, कधी कधी असे होऊ शकते की 10च्या ठिकाणी तुम्हाला 20 लीड येतील 200 रुपयामध्ये, आणि जर का 20 लीड आल्या तर ऑटोमॅटिकली हा जो कन्व्हर्जन रेट आहे तुमचा वाढून जाईल आणि इथं 10च्या ठिकाणी इथं 30च्या ठिकाणी इथं 60 कन्व्हर्जन होतील आणि इथं 30,000च्या ठिकाणी तुमचे 60,000 रुपये तुम्हाला प्रॉफिट होईल. ओके, पण खर्च तुमचा हाच राहणार आहे, 6,000 रुपयेच होणार आहे खर्च, कारण तुम्हाला एवढ्याच पैशामध्ये लीड जास्त आल्या, तर त्यावेळेस तुम्हाला काय होईल की जास्त प्रॉफिट पण होऊ शकते. हे फेसबुक ॲडचं गणित आहे मित्रांनो. यामध्ये आता तुम्ही पर डे 200 रुपये करू शकता, पर डे तुम्ही 400 रुपये करू शकता, पर डे तुम्ही 500, 1000, 2000, 5000 कितीही करू शकता. जेवढ्या लीड्स तुमच्याकडे येतील किंवा जेवढ्या लीड्स तुम्हाला पाहिजे आहेत तुमच्या बिझनेससाठी त्याच्यावर हे डिपेंड आहे की तुम्ही किती खर्च करता. नंबर 2, तुमचं प्रॉडक्ट प्राइस काय आहे, की तुमचं प्रॉडक्ट 1000चं आहे की 1 लाखाचं आहे. आता जर का समजा इथंच जर का हे 1 लाखाचं प्रॉडक्ट असतं तर गुणिला 30 म्हणजे 30 लाख रुपये इन्कम झाली असती, राईट. त्याच्या मानात हा जो खर्च आहे फेसबुकवर हा फारच कमी आहे. त्यामुळे तुमच्या प्रॉडक्टची प्राइस काय आहे हे पण फार इम्पॉर्टंट आहे. जेवढी तुमच्या प्रॉडक्टची प्राइस जास्त असेल तेवढे तुमचे प्रॉफिट जास्त असतील. याचा अर्थ हा नाही की तुम्ही तुमच्या प्रॉडक्टची प्राइस जास्त ठेवा, असं माझं म्हणणं नाही आहे. ॲक्च्युअलमध्ये तुमच्या प्रॉडक्टची प्राइस किती आहे त्याच्यावर तुमचे प्रॉफिट रेशो डिपेंड करतात. ठीक आहे. सो I hope या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे समजलं असेल की फेसबुकचं गणित कसं आहे आणि फेसबुक कसं काम करते. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी हा पूर्ण कोर्स तुम्ही बघा. बेसिक जे आहे ते अंडरस्टँडिंग घ्या फेसबुकच्या बद्दलची. आणि तुम्हाला आमचा कोर्स आवडत असेल तर नक्कीच कमेंट करून आम्हाला सांगा. फेसबुकला, गुगलला आम्हाला तुम्ही रिव्ह्यू देऊ शकता. Okay, thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.